श्रावणबाळ सेवा, राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच अन्य विशेष सहाय्य योजनातील अर्थसहाय्य सर्व लाभार्थींना बँक खात्यात थेट जमा करण्यात येणारे DBT पद्धतीनं राबवण्यात येत आहेत. दिव्यांग कल्याणाच्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून किमान एक टक्का निधी राखीव ठेवण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. राज्यातील विविध समाजातील उन्नतीसाठी अठरा महामंडळे स्थापन करण्यात आली असून विविध योजनांचा लाभ घेणे लाभार्थ्यांना सुलभ व्हावे यासाठी एका महामंडळ या महामंडळाच्या सर्व योजना एकाच संकेतस्थळावर आणण्याचं राज्य सरकारचं नियोजन आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या करता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाला पंचवीस हजार पाचशे एक्क्याऐंशी कोटी रुपये, आदिवासी विकास विभागाला एकवीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपये, इतर मागास व बहुजन कल्याण विकास विभागाला चार हजार तीनशे अडुसष्ट कोटी रुपये, दिव्यांग कल्याण विभागाला एक हजार पाचशे सव्वीस कोटी रुपये आणि अल्पसंख्याक विकास विभागाला आठशे बारा कोटी रुपयाचा नियोजन.
तर श्रोत्यांनो, हे होते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस सादर करत असताना अपंग, दिव्यांग, वृद्ध, त्याचबरोबर विधवा महिला आणि तत्सम नागरिकांसाठी किंवा लाभार्थ्यांसाठी चालवण्यात येणाऱ्या संजय गांधी niraadhaar योजना, श्रावणबाळ विशेष सहायता निधी योजना तसेच निवृत्ती वेतन योजना, महिला विधवा पेन्शन योजना या सर्व योजनांचा आराखडा महाराष्ट्रासमोर मांडला. त्यामध्ये त्यांनी विशेषतः श्रावणबाळ योजना तसेच दिव्यांग कल्याण योजनेअंतर्गत येणाऱ्या संजय गांधी निराधार योजनेचा सुद्धा उल्लेख केला. श्रोतेहो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या काळामध्ये महाराष्ट्र राज्याने केलेल्या अर्थसंकल्पाची बजावणी कशा प्रकारे होणार आहे. दिव्यांग, विधवा, श्रावणबाळ योजनेतील वृद्ध या सर्वांना कशा प्रकारे योजनेचे लाभ मिळणार आहेत. त्याचप्रमाणे जीवनमान उंचावण्यासाठी महाराष्ट्र राज्याने अपंग, दिव्यांग तसेच विधवा, वृद्ध या लाभार्थ्यांसाठी कोणती पावले उचलणार उचलली आहेत या सर्व गोष्टींचा किंवा या सर्व बाबींचा विचार एकत्रितपणे आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय jaijagat foundation आणि मी तुमचं मनापासून स्वागत करतो. श्रोते हो, तुमच्या शंका, तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून ही महत्त्वाची माहिती तुमच्या आप्तस्वकीयांशी तसेच मित्रमंडळींबरोबर शेअर करायला सुद्धा विसरू नका.
त्याचबरोबर आपले हे यूट्यूब चॅनल अर्थातच jaijagat foundation या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. श्रोते हो, आता वळूयात आपल्या मूळ मुद्द्याकडे. श्रोते हो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीसला महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पहिला उल्लेख त्यांनी दिव्यांगांच्या योजनांबाबत करत असताना असा केला की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ पेन्शन योजना, महिला विधवा महिला पेन्शन योजना आणि या सर्व योजनांचे पैसे किंवा अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात थेट डी बी टी प्रणालीने केले जात आहे किंवा महाराष्ट्र शासन त्याची अंमलबजावणी करत आहे. तर श्रोत्यांनो, मागील काही दिवसांपासून मी जे तुम्हाला सांगत होतो की डी बी टी ही प्रणाली महाराष्ट्रात सध्या प्रायोगिक तत्वावर जरी सुरू असली तरी एक एप्रिल या दिवसापासून डी बी टी प्रणाली ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे संचालित केली जाईल. आणि श्रोत्यांनो, याचाच अर्थ असा की जर कोणी लाभार्थी ज्यांनी डी बी टी केली नसेल किंवा डी बी टी प्रणाली सध्या तरी त्यांच्या अकाउंटवर ॲक्टिवेट झाली नसेल, अद्यापही ॲक्टिवेट झाली नसेल, तर तुम्हाला पैसे मिळण्यामध्ये, अनुदान मिळण्यामध्ये विलंब होऊ शकतो किंवा अडचणींना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे श्रोत्यांनो, ज्या लाभार्थ्यांनी अजूनही डी बी टी प्रणाली सेवा ॲक्टिवेट केली नाही त्यांनी लवकरात लवकर करून घ्यावी. उपमुख्यमंत्र्यांनी अर्थसंकल्पामध्ये सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभाग, ज्या अंतर्गत महाराष्ट्रात राबवल्या जाणाऱ्या संपूर्ण योजना येतात, ज्यामध्ये संजय गांधी, श्रावण बाळ, विधवा महिला पेन्शन योजना या सर्व योजनांचा समावेश होतो, त्याला महाराष्ट्र शासनाने अर्थातच या अर्थसंकल्पामध्ये शासनाने पंचवीस हजार कोटींचे निधी सहाय्य करण्याचे संकल्पामध्ये नमूद केले आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा दुसरा विभाग म्हणजेच दिव्यांग विशेष सहाय्यता विभाग, या विभागाला सुद्धा या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र शासनाने पंधराशे कोटी रुपयांचे निधी सहाय्य देण्याचे अर्थसंकल्पामध्ये नमूद केलेले आहे. श्रोत्यांनो, या गोष्टीवरून तुम्हाला एक लक्षात येत असेल की सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभाग या अंतर्गत येणाऱ्या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना, त्याचबरोबर वृद्ध, विधवा महिला आणि सर्व लाभार्थ्यांच्या अनुदानात वाढ होण्याची दाट शक्यता आहे. श्रोते हो, अर्थसंकल्प दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या अर्थसंकल्पामध्ये सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभागाला ज्याप्रमाणे निधी मिळाला होता त्यापेक्षा जास्त निधी यावर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये मिळालेला आहे. त्यामुळे अनुदान वाढीची शक्यता मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. वाढत चाललेली महागाई आणि बेरोजगारी या सर्व गोष्टींमुळे सामान्य नागरिकांपेक्षाही जास्त त्रास अपंग आणि निराधार व्यक्तींना होत असतो, ज्यामुळे अशा व्यक्तींना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते, ज्यामध्ये आर्थिक अडचणी महत्त्वाच्या असतात. श्रोत्यांनो, तुम्हाला काय वाटते, शासनाने अनुदान वाढ करावी की नाही आणि केली तर ती किती करावी? तुमचे मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सुद्धा सांगू शकता. श्रोत्यांनो, अनुदानात वाढ व्हावी यासाठी महाराष्ट्रातील अनेक सामाजिक संघटना कार्यरत आहेत किंवा सरकारला नियमितपणे प्रश्न विचारत आहेत आणि त्यातीलच अग्रगण्य संस्था म्हणजे श्री बच्चूभाऊ कडू यांची न्याय संस्था अर्थातच प्रहार शक्ती संघटना. होय मित्रांनो, प्रहार शक्ती संघटनेने दिनांक एकवीस मार्च ते तेवीस मार्च या तीन दिवसांच्या कालावधीमध्ये अनुदान वाढ प्रतिमहा सहा हजार व्हावी यासाठी मोठे आंदोलन आयोजित केलेले आहे. ज्या श्रोत्यांना किंवा ज्या दिव्यांग मित्रांना या आंदोलनात सहभागी व्हायचे आहे त्यांनी हा व्हिडिओ संपल्यानंतर प्रहार संघटनेचा संपूर्ण व्हिडिओ पाहावा, ज्यामध्ये संपूर्ण माहिती तपशिलासह देण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन खाली सुद्धा मिळून जाईल. त्याचबरोबर तो व्हिडिओ हा व्हिडिओ संपल्यानंतर एंड स्क्रीनला सुद्धा दाखवला जाईल. मित्रांनो, प्रहार शक्ती संघटनेविषयी सांगायचे झाले तर ही संस्था दिव्यांगांच्या न्याय्य मागण्यांसाठी, त्यांच्या हक्कांसाठी, त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी नेहमीच अग्रगण्य स्थानी असते. प्रहार संघटनेने यापूर्वीही अनेक आंदोलने केलेली आहेत, परंतु आत्ताचे आंदोलन हे थोडेसे वेगळे होणार आहे, कारण आता यावेळेस श्री बच्चूभाऊ कडू हे स्वतःहून तीन दिवसांचे आमरण उपोषण करणार आहेत. त्यामुळे या आंदोलनाला जास्तीत जास्त प्रतिसाद देऊन महाराष्ट्रातील दिव्यांग व्यक्तींनी त्यांचा पाठिंबा जाहीर करून भाऊंचे बळ वाढवावे ही सर्वांना एक विनंती आहे. श्रोत्यांनो, सरते शेवटी मी तुमच्यासमोर एक प्रश्न ठेवून जातोय. अर्थातच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे महाराष्ट्र सरकारने आतापर्यंत महाराष्ट्रातील बहिणींना आठ हप्ते किंवा आठ अनुदानित हप्ते दिलेले आहेत.
तुम्हाला काय वाटते, ही योजना महाराष्ट्र सरकारने किंवा राज्य सरकारने सुरू करून योग्य केले किंवा नाही, किंवा या योजनेचे प्रतिकूल परिणाम संजय गांधी निराधार योजनेबरोबरच श्रावण बाळ योजना, विधवा महिला पेन्शन योजना या सर्व योजनांवर पडत आहेत का? यावर तुमचे काय मत आहे? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमच्या भावना व्यक्त करू शकता. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला माहितीपूर्ण व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.